नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. तुम्ही ऐकत आहात कवयित्री माया धुप्पड यांच्या बालकविता. उंदीर मामा. उंदीर मामा उंदीर मामा लईच तुम्ही भारी, मुक्काम तुमचा असतो प्रत्येकाच्या घरी. झोपडी असो वा घर असो उंच हवेली, राहून खाऊन पिऊन तुम्ही मज्जा केली. तुम्हाला धरण्यासाठी झाडू घेऊन आई, नाकेबंदी जोरदार काठी घेऊन ताई. सगळ्यांच्या हातावर तुरी देता तुम्ही, समजत नाही कुणा कसे तुम्ही निसटता. कपाटावर चढता कधी कधी बसता टी व्हीवरती, टी व्हीमध्ये मांजर पाहून घाबरता हो किती. इकडून तिकडे पळताना एवढी कसली घाई, पाय तुमचे सटकतात तरी थांबत नाही. खोड्या किती करता कुरतडता सामान, गणपतीच्या पायाशी तरी तुमचा मान. वाहन तुम्ही गणेशाचे मोठा तुमचा भाव, मोदकांवर मस्तपैकी मारता तुम्ही ताव, मोदकांवर मस्तपैकी मारता तुम्ही ताव.